आज दिनांक 23/6/2025 रोजी मुंबई आझाद मैदान येथे आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत आणि उपोषणाला बसण्याचे कारण म्हणजे नवभारत मल्टी सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड परतूर या वित्तीय संस्थेकडून महाराष्ट्र शासनाच्या राजपत्रामध्ये सेलू शहरातील सर्वे नंबर 19 व 20 जमीन जप्त करण्यात आलेली आहे. आलेली जमीन तलाठी मुकुंद आष्टीकर यांनी अनंतरावसाहेब देशमुख यांच्या नावाने लावलेला बोगस सातबारा फेर फेर नंबर 2568 रद्द करण्यात यावा. मुख्याधिकारी नगर परिषद सेलू यांनी जमीन नियमितीकरण करून PTR नक्कल लावून जे लावलेला रद्द करण्यात यावा. व दुसरी मागणी आमची अशी आहे की बोगस सातबारा फेर लावणारा तलाठी मुकुंद आष्टीकर यांची खातेनी चौकशी करून बडतर्फ करण्यात यावे व 1997 पासून ते सेलू शहरामध्ये इतर ठिकाणी कुठेही बदली न करता 1997 पर्यंत पासून आजपर्यंत सेलू शहरातच आहेत, त्याची सुद्धा चौकशी करण्यात यावी व त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी. व तिसरा मुद्दा, उपविभागीय अधिकारी सेलू श्रीमती संगीता सानप मॅडम यांना वेळोवेळी वेळोवेळी भूमाफिया महाराष्ट्र शासनाने जप्त केलेली जमीन विक्री करत असल्याबाबत तक्रार करून सुद्धा भूमाफिया यांच्या विरुद्ध कोणतीही कारवाई केलेली नाही, म्हणून उपविभागीय अधिकारी सेलू यांनी कर्तव्यात कसूर केल्यामुळे त्यांना बडतर्फ करून सेलू शहरातून हकालपट्टी करण्यात यावी. व चौथा मुद्दा आमचा असा आहे की मुख्याधिकारी नगर परिषद सेलू यांनी जाणीव असून सुद्धा त्यांनी महाराष्ट्र शासनाने जप्त केलेली जमिनीचे नियमित करून PTR नक्कल लावून भूमाफियांना जमीन विक्री करण्यासाठी मार्ग मोकळा करून दिला, म्हणून त्यांच्या विरुद्ध सुद्धा कर्तव्यात कसूर केल्याची कारवाई करून बडतर्फ करण्यात यावे. व सर्वे नंबर 19, पाचवा मुद्दा आमचा असा आहे की सर्वे नंबर 19 व 20 ही मालमत्ता महाराष्ट्र शासनाने राजपत्रामध्ये नमूद केलेली आहे. त्या मालमत्तेवर झालेले बांधकाम तोडून महाराष्ट्र शासनाने ती जमीन आपल्या ताब्यात घ्यावी व भूमाफिया विरुद्ध फौजदारी गुन्हे दाखल करून करण्यात यावेत. हे आमचे असे पाच प्रमुख मागण्या आहेत. जोपर्यंत हे पाच प्रमुख मागण्या आमच्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही इथे उपोषण आमचं चालू राहणार. मुंबई आझाद मैदान येथे हे उपोषण चालू राहणार जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत.